नमस्कार, मी पौर्णिमा आणि आपण पाहत आहात न्यूजशाही न्यूज. राधानगरी तालुक्याच्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राधानगरी तालुक्यामध्ये अनेक विविध घटना घडत आहेत. आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर congres पक्षाचे विकासाचे विजन, त्यांचा दृष्टिकोन ह्यावर आपल्याशी चर्चा करण्यासाठी आपल्या सोबत आले आहेत राजाराम दत्तात्रय निऊंगरे, काँग्रेसचे सरचिटणीस. त्यांच्याशी संवाद साधून congres पक्षाची भूमिका जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
आपण सध्या काँग्रेसचे तालुका सरचिटणीस म्हणून काम करताय. मग काँग्रेसची आपल्या राधानगरी तालुक्यामध्ये राजकीय स्थिती कशी आहे?
एकंदरीत तालुक्यामध्ये पहिल्यांदाच मला राधानगरी तालुका congres कमिटीवर काम करण्याची सरचिटणीस म्हणून संधी मिळाली. मी गेली 30 ते 40 वर्षे काँग्रेसचं काम करतो. आमचा तालुका हा काँग्रेसला जास्त मानणार आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे या ठिकाणी काही गटातटाच्या ह्याच्यामध्ये वाताहत झाली होती. मात्र अलीकडच्या काळामध्ये बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यामध्ये आपल्या या तालुक्याचे नेते माननीय ए.वाय. पाटील साहेब यांनी या काँग्रेसच्या विचारसरणीशी मिळतं जुळतं घेतल्यामुळं मला आनंद या गोष्टीचा आहे की मी सरचिटणीस व्हायला आणि काँग्रेसच्या तालुक्यामधल्या 15च्या 15 जिल्हा परिषद 5 आणि पंचायत समिती 10 या सगळ्या सीटा हात या चिन्हावर पंजावर निवडणूक लढवतात, याचा मला खूप आनंद झालेला आहे. आणि आत्ता सध्या बंटी पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि तालुक्यामध्ये तालुका congres आणि ए.वाय. पाटील यांच्या येण्यामुळं या ठिकाणी तालुक्याची राधानगरी तालुक्याची काँग्रेसची परिस्थिती अतिशय चांगली झालेली आहे.
राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघाचा जर एकूण विकासाचा विचार केला तर आता 4 उमेदवार उभे आहेत. त्यामधला सक्षम आणि विकासाभिमुख असणारा उमेदवार तुमच्या मते कोण?
आता आपल्याकडे एकंदरीत 4 उमेदवार जिल्हा परिषदसाठी उभा राहिलेले आहेत, पात्र आहेत वेगवेगळ्या पक्षांच्या माध्यमातून. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये काम केलेले, 2 वेळा पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये एक वेळा काम केलेले abhijeet_tayshshete यांच्याकडे जो व्हिजन आहे किंवा आराखड्यावरनं काम करण्याची त्यांची तयारी आहे, पुढच्या 10 वर्षाचा दृष्टिकोन ठेवून संयमी आणि सुसंस्कृत असा विचारातून माणसं जमा करण्याची क्षमता आणि मतदारसंघाचा विकास करण्याची क्षमता abhijeet_tayshshete यांच्याकडे आपल्याला जास्तीत जास्त दिसून येते. बाकीचे विद्यमान जिल्हा परिषद सदस्य सोडले तर बाकीचे जे उमेदवार आहेत ते नौके आहेत.
तसं बघायला गेलं तर राधानगरी तालुका पर्यटनाच्या दृष्टीने अत्यंत महत्वाचा आहे. मग पर्यटनाच्या दृष्टीने दूरदृष्टी ठेवणारा नेता कोण आहे असं वाटतं?
राधानगरी तालुका हा बघितलं तर धरणांचा तालुका असा म्हणून नावाजलेला आहे.
हो.
सगळी धरणं आमच्या या विभागामध्ये आहेत. जिल्ह्याला किंवा कर्नाटकसारख्या राज्याला सुद्धा आम्ही पाणी देऊ शकतो याचा अभिमान आम्हाला आहे. तर या ठिकाणी औद्योगिक काय होऊ शकत नाही, कारण हा अभयारण्याच्या झोनमध्ये सगळी गावं येतात, त्यामुळे औद्योगिक काय, इंडस्ट्रीयल काय होऊ शकत नाही. एकमेव पर्यटनच या रुजवलं तर इथल्या लोकांना रोजगार मिळेल आणि हा विचाराने आराखडा अभिजित गेली 20-25 वर्षे त्या दृष्टीनं काम करतो.
हं, हं. हो. हं,
काजवा जो महोत्सव घेतला किंवा फुलपाखरू या ठिकाणी महोत्सव घेतला किंवा वेगवेगळे या दृष्टीनं वन खात्याच्या मार्फत जे उपक्रम घेतले त्याची सुरुवात आणि त्याचा आराखडा आणि त्याची माहिती ही सुरुवात abhijeet_tayshshete यांनी केलेली आहे.
हं, हं.
आज सुद्धा परवा तर त्यांनी माळेवाडी बॅकवॉटरला बोटिंग, त्याचबरोबर हसणे गावाजवळ एक स्पॉट याच्यासाठी लोकांच्यासाठी पर्यटकांच्यासाठी तयार केला.
हं, हं.
साधारण राधानगरी फोंडा मार्गावर इथं आमचा एक गैबी तिट्टा आहे, त्या ठिकाणी कोणी माणूस रात्री थांबत नव्हतं, इतकं भयानक जंगलाचं ठिकाण आहे.
हं, हं. अच्छा.
पण त्या ठिकाणी एकच स्पॉट त्यांच्या डोक्यातून आराखड्यातून निर्माण केला, एक गव्याचा स्पॉट तयार केला आणि त्या गव्याचा स्पॉट बघण्यासाठी, त्याची सेल्फी काढण्यासाठी हजारो पर्यटक येतात.
हं, हं.
आणि त्यामुळे माझ्यासारख्या गावामध्ये असणाऱ्या दोन मुलांचं तिथं एक हॉटेल पण आहे. आजचे जे आमचे उमेदवार आहेत पंचायत समिती, त्यांचं एक हॉटेल आहे त्या ठिकाणी आणि आमच्या गावच्या दोन मुलांचं त्या ठिकाणी चहाचा टपऱ्यातून अतिशय उत्कृष्ट 1000 ते 2000 रुपये दररोजची मिळकत करून येऊ शकतात.
हं, हं. हं, हं.
हा फक्त दूरदृष्टी असणाऱ्या अभिजितनं तो स्पॉट निर्माण केला नसता तर तिथं आपल्याला भीती वाटली असते.
आता जसं तुम्ही नाही, आता जसं तुम्ही abhijeet_tayshshete पर्यटनाच्या दूरदृष्टीबद्दल सांगितलं, मग त्यातून तरुणांना रोजगार निर्माण होतोय. मग ते लक्षात घेता तरुण पिढी abhijeet_tayshshete पाठीमागे खंबीरपणे ह्या निवडणुकीत उभी राहील असं वाटतं का?
आता एकंदरीत बघितलं तर बरेच तरुण याच दृष्टिकोनातून विचार करायला लागले, याच दृष्टिकोनातून विचार करून की दूरदृष्टी असणारा नेता कोण आहे, व्हिजन कोणाकडे आहे, नवीन निर्माण करण्याची ताकद कोणाकडे आहे, रोजगार आमच्या तालुक्यात या विभागात पश्चिम भागात कोणतंही शैक्षणिक संकुल नव्हतं, ते शैक्षणिक संकुल निर्माण करण्याचं एक 1200 ते 1300 मुलं आहेत, त्यापैकी 50-60% मुलं आहेत आणि त्या मुली आमच्या जातच नव्हत्या.
हं, हं. हं, हं. हं, हं.
त्या मुलींना इथं शिक्षणाची सोय झाल्यामुळं तो एक आनंद पालकांच्यात आहे आणि त्या दृष्टिकोनातून मुलांनी सुद्धा हा उमेदवार योग्य आहे आणि यालाच पाठिंबा देऊन भावी काळात या विभागाचा एक प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी म्हणून उच्च पदावर पाठवावा अशीच धारणा इथल्या तरुणांची झालेली आहे.
हं, हं. आता आपल्या बोलण्यातून असं स्पष्ट होत आहे की म्हणजे abhijeet_tayshshete हेच निवडून येतील, पण ते सत्तेत नसताना सुद्धा त्यांच्याकडून ठोस विकास कामे कोणती झाली आहेत?
abhijeet_tayshshete सत्तेत असू द्यात अगर नसो, पण वरची सत्ताधारी मंडळी जी आहेत विविध पक्षाची, त्यांच्याकडे त्यांचा संपर्क आहे.
हम्म, हम्म. अच्छा.
आपल्या विभागाचा विकास करून घेण्यासाठी कुठल्याही विरोधी पार्टीचा असू दे, कोणाचंही सरकार असू दे, कोणी आमदार असू दे, त्यांच्याबरोबर त्यांचे नेहमी सलोख्याचे मित्रत्वाचे संबंध आहेत आणि त्यांच्याकडून ते आपल्याकडे निधी आणू शकतात.
हम्म, हम्म. हम्म,
एक उदाहरण म्हणून सांगतो, ते जिल्हा परिषदला सदस्य असताना या ठिकाणी महिला जिल्हा परिषद अध्यक्ष होत्या, तर त्यांना शाहू महाराजांचं स्मारक या ठिकाणी होणं का गरजेचं आहे हे जिल्हा परिषदच्या सगळ्या सभागृहाला पटवून देऊन जास्तीत जास्त निधी आणून गेल्या 50 वर्षात धरण झालं त्यापासून तिथं कुठेही महाराजांचा पुतळा नव्हता.
हम्म. हम्म, हम्म.
तो एक आदर्श आणि एक जाण म्हणून, ऋणानुबंध म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्मारक अगदी करवीरमधून प्रभात फेरीनं या ठिकाणी आणून करण्याचं काम आहे. ते जिल्हा परिषदच्या माध्यमातून कुठलाचीही सत्ता असू दे त्यांच्याकडे संपर्क आहे आणि व्यक्तिगत त्यांचा लोकांच्या बरोबर मित्रत्वाचे अफाट संबंध आहे आणि त्या माध्यमातून ते करतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. म्हणजे राधानगरी तालुक्यात एकूणच पाहता बोलण्यापेक्षा काम करून दाखवणारा नेता म्हणजे abhijeet_tayshshete आहे असंच वाटतं का?
abhijeet_tayshshete लोकांच्या बरोबर तशा प्रकारचे संबंध आहेत त्यांच्याबरोबर, त्यातून ते करतात.
या जिल्हा परिषद मतदारसंघाला विकासाच्या बाबतीत पुढे नेण्याचं त्यांचं म्हणजे नक्की काय विजन असेल?
जिल्हा परिषदचा मतदारसंघ आहे तो भावी काळात मी मगाशीच सांगितले औद्योगिक काय होऊ शकत नाही, पण पर्यटनाचेच वेगवेगळे माध्यमाने सोयी सुविधा करून जे उपक्रम आहेत शासनाकडं, मग महाराष्ट्र सरकार असेल, केंद्र सरकार असेल, त्यांच्याकडून या माध्यमाच्या ज्या काही सुविधा आहेत त्याच माध्यमाच्या ग्रामीण भागातील लोकांना सुविधा उपलब्ध करून देणं आणि त्यातून रोजगार उपलब्ध करणं हा दृष्टिकोन ठेवून त्याने विकासाचं पाय उचलायला चालू केलं.
हम्म. हम्म. आता जे AY Patil आणि abhijeet_tayshshete एकत्र आलेले आहेत त्याचा म्हणजे कुठेतरी राजकीय समीकरण बदलेल आणि मतदारांवर सुद्धा परिणाम होईल असं वाटतं का?
KDC बँकेचे माजी चेअरमन म्हणून गेली 20-25 वर्षे सतत सत्तेत असणारे AY Patil साहेब आहेत आणि AY Patil साहेबांचा या तालुक्यामध्ये तसा राजकीय दबदबा चांगला आहे, पण congres आणि राष्ट्रवादी विभागणीमुळं हे दोन्ही बाजूला गेले.
हम्म.
पण अलीकडच्या काळात बंटी पाटील यांच्या नेतृत्वाखाली यांचा समेटाची भूमिका घेऊन भूमिका पटवून सांगितल्यामुळं AY साहेबांनी सुद्धा स्वतःच्या घरातली सीट आणि तालुक्यातल्या सगळ्याच्या सगळ्या सीटा उभा करून काँग्रेसमय वातावरण करण्यासाठी AY साहेबांनी घेतलेला निर्णय हा भावी काळात या तालुक्यातलं congres 100% बळकट करण्याच्या दृष्टीने घेतलेला विचार आणि जुन्या या ठिकाणी असणाऱ्या काँग्रेस विचारसरणीच्या माणसाने येवाय साहेबांना आपल्याबरोबर घेऊन हा सुद्धा एक मोठेपणाचं लक्षण मला योग्य वाटतं.
हम्म. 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 आता जसं तुम्ही बोललात काँग्रेसमय, पण काही म्हणजे महिन्यापूर्वी अशी अफवा उठलेली की तालुक्यातून काँग्रेस संपले, असं म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल?
काँग्रेस नेता लेवलला संपलाय असं वाटत होतं, तर नेता अनेक कामापोटी अनेक पदापोटी जात होते, पण सामान्य जनता या तालुक्यातली कुठेही गेलेली नाही, पण त्यांना एकत्र करणारी माणसं कमी होती.
हम्म, हम्म. हम्म.
ती आत्ता या युतीमुळे एकत्र करणारे तालुक्यातले नेते आणि जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष यांच्या माध्यमातून आणि आमच्या विभागाचे खासदार छत्रपती शाहू महाराज यांच्या माध्यमातून कोणीतरी आमच्या पाठीवर थाप मारणार आहे हे वाटल्यामुळे इथला कार्यकर्ता, इथली सामान्य जनता काँग्रेसला मानणारी एकवटलेली आहे.
हम्म.
आणि याचा परिणाम या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये, हिजोड मतदारसंघामध्ये मोहन पाटील, या ठिकाणी अश्विनी चंद्रकांत चौगुले हे दोन पंचायत समिती दोन्ही उमेदवार अगदी सक्षम आहेत आणि त्यांना वरचा त्यांचा प्रमुख जो आहे तो जिल्हा परिषदचा उमेदवार abhijeet_tayshshete, हे तिन्हीच्या तिन्ही सीटा 100% बहुमताने निवडून येतील असं वाटतं.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर तालुक्यातही जास्तीत जास्त जागा आणून या तालुक्यातल्या पाचही मतदारसंघातल्या जास्तीत जास्त जागा आणून काँग्रेस जिवंतच आहे, काँग्रेस कधी राधानगरी तालुक्यातली संपलेली नाही हे दाखवून देण्याचं काम ए वाय पाटील साहेब आणि या तालुक्यातल्या काँग्रेसच्या नेत्यांच्या आणि हिंदुराव चौगुले तालुका अध्यक्षांच्या नेत्यांच्या दृष्टिकोनातून आम्ही दाखवून देणार आहे.
हम्म. राधानगरी तालुक्यात जर ह्या निवडणुकीत काँग्रेसची सत्ता आली तर त्याचा तालुक्याला किती फायदा होईल?
काँग्रेसची सत्ता जर आली तर भावी काळात या तालुक्याला अशीच एक वर्षे काही काळापूर्वी 5 वर्षाची निवडणूक 11 वर्षावर गेली होती आणि त्यावेळेला आमच्या तालुक्याचे कौलगावचे सुपुत्र कैलासवासी शंकरराव पाटील कौलवकर 11 वर्षे जिल्हा परिषदचे अध्यक्ष होते.
हो.
बरेच वर्षे अलीकडल्या काळात या पश्चिम भागात जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालेलं नाही. या निमित्तानं जर तालुक्यामध्ये बहुमत झालं, तालुक्यामध्ये जर बहुमत झालं, जास्त सीटा आल्या तर आम्ही पश्चिम भागामध्ये या जिल्ह्याचा जिल्हा परिषदचं अध्यक्षपद मिळालं तर आम्हाला खूप त्या माध्यमातून या भागाचा विकास करता येईल असं आम्हाला वाटतं.
हम्म. हम्म. आमच्या न्यूजशाहीच्या माध्यमातून मतदारांना आणि आमच्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
आम्ही याच दृष्टिकोनातून हा बऱ्याच ठिकाणी राधानगरी तालुका हा मागास आहे, सह्याद्रीच्या कुशीत आहे आणि त्यामुळं बाकीचे औद्योगिक काय करता येत नाही. या दृष्टिकोनातून आपल्या तालुक्याचा विकास व्हायचा असेल किंवा पश्चिम भागाचा विकास व्हायचा असेल तर पर्यटनच्या दृष्टिकोनातून या भागाचा विकास करण्यासाठी जर आपल्याला सक्षम नेते, मग तालुक्यातले असतील किंवा राधानगरी जिल्हा परिषद मतदारसंघातील उमेदवार असतील किंवा जिल्हा परिषदचे उमेदवार असतील, यांना प्रथम तर निवडून सलग 2-3 वेळा दिलं तर ते आराखडा तयार करून त्याचा पाठलाग 2-3 वेळा सत्तेमध्ये करू शकतो. त्यामुळे पहिल्यांदा आपण नेता चांगला, सुसंस्कृत, संयमी असे नेत्यांची फळी तयार करूया, त्यांना सलग सत्तेत पाठवूया आणि त्यांच्याकडनं आम्ही आमच्या अपेक्षा पूर्ण करून घेऊया. एवढंच मी तालुक्यातल्या किंवा या मतदारसंघातल्या मतदारांना, तरुणांना आवाहन करेन.
congres संपली असं म्हणणाऱ्यांना congres अजूनही जिवंत आहे आणि congres जर सत्तेत आली तर राधानगरी तालुक्याचा सर्वांगीण विकास होईल असं आपल्याला सरांच्या माध्यमातून समजलेलं आहे. सर, आपण आमच्यासाठी आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.